आज आपण गावरान पद्धतीने हरभऱ्याची भाजी बनवणार आहे. हरभऱ्याची भाजी इतकी चविष्ट असते की ती लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत अगदी आवडीने ही भाजी खाल्ली जाते, एवढी हरभऱ्याची भाजी चविष्ट असते. हरभऱ्याची भाजी करताना ती कशी निवडायची आहे आणि कशी तयार करायची आहे ही सर्व माहिती आपण ह्या रेसिपीमध्ये दिलेली आहे. रेसिपी तुम्ही शेवटपर्यंत बघा. नमस्कार, मी Sapna, Sapana's Indian Foods cooking रेसिपीमध्ये मी तुम्हा सर्वांचे स्वागत करते. हरभऱ्याची भाजी बनवण्यासाठी इथं बघा आपण एकदम कवळी कवळी ना हरभऱ्याच्या भाजीचे ना देठ घेतलेले आहेत. असे देठच घ्यायचे हरभऱ्याच्या भाजीचे आणि ते निवडताना बघा मी एक एक असा देठ घेऊन निवडत आहे. हरभऱ्याची भाजी अशीच निवडायची असते, कारण त्याच्यावरती ना किडे वगैरे असतात ना, त्यामुळे अशी आपल्याला देठ न देठ भाजीचा निवडावा लागतो. अशी आपण सगळी भाजी निवडून घेणार आहे. ही आपल्या घरची ना शेतामधली ना हरभऱ्याची भाजी आहे आणि देशी हरभऱ्याची भाजी आहे, त्यामुळे ह्याची चव ना खूप छान असते. आणि ही एका महिन्याची भाजी असल्यामुळे एकदम अशी कवळी कवळी आहे, ती लगेच शिजलेही जाते. त्यामुळे अशी कवळी कवळी शेतातली जर भाजी असेल ना तर अशी कवळी कवळी घ्यायची. आणि हिला बघा मी धुणार नाही आहे, कारण ही शेतातली असल्यामुळे ह्याच्यावरती एकही फवारणी झालेली नाही. जर तुम्ही मार्केटमधून मधून जर भाजी आणत असाल ना तर ती भाजी धुवून घ्या, कारण त्याच्यावरती फवारण्या कधी कधी हरभऱ्याच्या भाजीवरती ना कीड लागते, त्यामुळे फवारणी होते, त्यामुळे ती भाजी तुम्ही धुवूनच घ्या. परंतु ही आपल्या शेतातली भाजी असल्यामुळे मी हिला धुवून नाही घेतलेली. आता त्याच्यामध्ये भाजीमध्ये घालण्यासाठी इथं आपण मटकी डाळ घेतलेली आहे, ती अशी आपल्याला तीन स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची आहे. भाजी तयार करण्यासाठी बघा इथं आपण ना लोखंडी कढई वापरलेली आहे. अशी लोखंडी कढई वापरायची भाजी बनवण्यासाठी, म्हणजे त्याच्यामधली ना भाजी चवीला खरंच खूप छान लागते. तुम्ही एकदा नक्की करून बघा लोखंडी कढईमध्ये भाजी. आणि तेल टाकल्यानंतर आता आपण त्याच्यामध्ये लसूण घातलेला आहे. थोडासा लसूण जरा जास्त घालायचा, त्यामुळे भाजीला चव खूप छान येते. त्यामुळे इथं आपण थोडासा लसूण जास्त घातलेला आहे आणि तो तेलामध्ये थोडासा ब्राऊन कलर येईपर्यंत फ्राय केलेला आहे. आता त्याच्यामध्ये बघा मी मिरची घालताना ना थोडीशी अशी मोठी मोठी कापून घातलेली आहे. जर लहान मुलं खात असतील ना तर ते लगेच काढता येते मिरची, त्यामुळे त्यामध्ये आपण घालतानाच मोठी मिरची घातलेली आहे आणि चवीनुसार मीठ घालून घेतलेलं आहे. आता आपल्याला त्याच्यामध्ये भाजी घालायची आहे आणि नंतर बघा आपण जी मटकी डाळ धुवून घेतली ना ती आता आपण घालून घेणार आहे. मटकी डाळ घातल्यानंतर आता आपल्याला भाजी परतवायची आहे चमच्याने आणि अशी चमच्याने बघा परतवून घेतोय भाजी आपण.
एक मिनिटभर आपण ना भाजी परतून घेणार आहे. कुणाकुणाला असाही प्रश्न पडला असेल की भाजी धुवूनच घ्यायला पाहिजे होते, परंतु हरभऱ्याची भाजी ना धुतली जात नाही, कारण हरभऱ्याच्या भाजीमध्ये एक आंबूसपणा असतो आणि जर आपण ती भाजी धुवून घेतली तर तो आंबूसपणा म्हणजे तो पाण्यासंगत जातो, त्यामुळे त्याची चव जी हरभऱ्याच्या भाजीची चव आहे ना ती येत नाही. त्यामुळे इथं आपण घरातली असल्यामुळे आणि शेतातली असल्यामुळे धुतलेली नाही. जर ह्या ठिकाणी तुम्ही मार्केटची भाजी खात असाल तर नक्कीच धुवून घ्या. आणि भाजी परतल्यानंतर बघा असं आपण हाताने ना त्याच्यावरती थोडं थोडंसं असं पाणी घालून घेणार आहे. असं थोडंसं पाणी घालून घ्यायचं हातावरती, हाताने त्याच्यावरती भाजीवरती, म्हणजे भाजी ना शिजल्याही जाते छान अशी. त्यामुळे आता परत आपण चमच्याने तिला परतून घेत आहे. अशी एक मिनिटभर चमच्याने चांगली पाणी घातल्यानंतर परतून घ्यायची भाजी, म्हणजे त्याला एक छान असं पाणी सुटतं. आणि नंतर त्याच्यावरती आता आपण काय करणार आहे, ताट झाकणार आहे. ताट झाकून आपण दोन ते तीन मिनिट ना भाजी शिजवून घेणार आहे. हरभऱ्याची भाजी कवळी आहे त्यामुळे ती लगेच शिजली जाते, त्यामुळे इथं आपण दोन ते तीन मिनिट एवढी भाजी शिजवून घेतली. दोन ते तीन मिनिटानंतर आता इथं आपण ना ताट उघडणार आहे. भाजी ही आता बघू शकता मस्त अगदी शिजलेली आहे. थोडीशी चमच्याने आपण तिला परतून घ्यायची. चमच्याने परतवल्यानंतर आता आपण चेकही करणार आहे भाजी शिजलेली आहे की नाही. इथं मी चमच्यावरती थोडीशी भाजी घेतलेली आहे. भाजी कवळी असल्यामुळे लगेच शिजलेली आहे. मस्त अगदी हरभऱ्याची भाजी आपली तयार झालेली आहे. तुम्ही भाकरीबरोबर, अगदी बाजरीच्या भाकरीबरोबर खूपच छान लागते किंवा ज्वारीच्या भाकरीबरोबर पण खाऊ शकता, चपातीबरोबर पण खाऊ शकता. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणीसोबत, नातेवाईकासोबत व्हिडिओ शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा. भेटूया आपण अशाच एक नवीन आणि छानशा रेसिपीमध्ये. धन्यवाद.